हो, इकडे या, इकडे या. ए, बसू नको, खाली पडशील. उभी घ्या, उभी घ्या, इकडून या. आदवी, खाली पडशील बोलले.
हॅलो, हा बस झालं ना.
ते.
आधी मग जाऊन फोटो काढू बघ.
आ का आरती चालू आहे.
व्यवस्थित फोटो मध्ये हो.
चालू आहे का व्हिडिओ?
आहे हो निघालो.
किती कंटाळा आमच्या आम्हाला.
आता मी यांचीच वाट बघतो तुझ्या फोटो, बाकी काय आहे. तुझा फोन आलेला, मला पण ते 200 रुपये.
एक दोन दोन आहे.
सारखं होतं.
झिरोचीच नोट पण दोनच झिरोची नोट
हा. काढतो थांब, हे बघ.
तरी दोनच झिरोची नोट असणार ना.
मी तेच बोलतो, मी पण बोलतो 200 रुपये मला पण दे.
तरी फोटो घे, असा घे.
व्हिडिओ मध्ये आलं नाही, म्यूट करीन मी.
ए गाणं.
स्वीट होतं ते, स्वीट होतं ना, स्वीट होतं ना तिथे.
हो, ती रडते बघ.
ती आपल्या घरी येणार आता, ती मामी.
आपल्या घरी जाणार.
हो,
हे बबली दादा.
त्याचा वारा लागला जोरात बोलायचा.
मी पहिले एवढा जोरात नव्हतो बोलत, आता आता बोलायला लागलो.
नाही तर काय.
लोक त्रास देतात ना.
ओ, मी पण आले.
आम्ही नाही इथून घेणार आहे मी घेतो.
विसरली. तू इथे बस, मी नाही येत त्या गाडीतून.
काय झालं? तू पुढे बस जा. ड्रायव्हर कोण आहे? तू आहे ड्रायव्हर ना?
हो हो दादा, वहिनी
लागला नाही, लागला नाही ना.
मग तुमच्या गाडी आप्पा आणि मम्मीला घे.
रड जराशी.
रडायला नाही येत कशी. तुम्ही काय, तू बोल.
नाही नाही, आहे ते ते थोडा देतो ना.
छोटी आहे ती.
नाही, ठीक आहे.
ए राखो का प्लीज साईडला. थांब थांब थांब, व्हिडिओ.
थांब जरा. घ्या. निकेत भरव.
तू पार्शालिटी किती केलीस माहितीये का?
निकेत, निकेत घे.
हँडलचं बोललास तर 500 रुपये देतोस आम्हाला.
भाजी घे त्याच्या.
3000 त्याला टपले, पण आमच्या सोबत काय वागलास तू?
घे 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 घे.
हा चल
असा संसाराचा गाडा शेवटपर्यंत नांदवा.
त्याला भरवलं.
थांब, तो वाट बघते, तो वाट बघते.
नाही, ठीक आहे, आता घेतोय, आता घेतोय. वाट बघते तो. हं. एकामेकाला अशीच साथ द्या. बस बस.
हा आता जेवा, पोटभर जेवा.
आता मस्त पोटभर.